पद्धतीनं जेव्हा अंतर्देशन आपण जेव्हा गणित करतो तेव्हा ते गणित कशा प्रकारे करायचं ते आपण पाहू. ठीक आहे. समजा प्रश्न असा असेल आपल्याला की खालील माहितीच्या आधारे तुम्हाला बायनॉमियल पद्धतीने काय करायचंय की अंतर्देशन मूल्य माहीत करायचं, म्हणजे एक संख्या माहीत करायची आहे दिलेल्या गटामध्ये. अशा वेळेस काय करावं लागेल तुम्हाला की दिलेल्या गणितामध्ये समजा तुम्हाला इथं असं गणित दिला की आई आईचं वय दाखवलेलं आहे आणि त्या वयानुसार त्यांना असलेली मुलांची संख्या दाखवलेली आहे. पंधरा ते वीस या वयोगटात त्या मातेच्या वयामध्ये एक मुलगा म्हणजे सरासरी एक मुलगा आहे असं मी दाखवलं आहे. वीस ते पंचवीस मध्ये दोन पॉईंट पाच, पंचवीस ते तीस मध्ये चार, तीस ते पस्तीस मध्ये डॅश हेच आपल्याला मूल्य माहीत करायचं आहे. पस्तीस ते चाळीस मध्ये सहा, चाळीस ते पंचेचाळीस मध्ये पाच पॉईंट पाच. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला दिलेल्या ह्या वायला वाय शून्य पासून संख्या सुरू करायची आहे. पहिल्या ह्याला वाय शून्य म्हणायचे, दुसऱ्या ह्याला वाय वन म्हणायचे, तिसऱ्या ह्याला वाय टू, जे डॅश आहे त्याला पण मोजायचे, त्याला वाय थ्री, सिक्स ला वाय फोर आणि पाच पॉईंट पाच ला वाय फाईव्ह आपल्याला अशा प्रकारे याचे नोटेशन देऊन घ्यायचे. त्यानंतर तुम्हाला मी एक पाच सहा सूत्र लिहून दिलेले आहेत, त्या सूत्रांना समोर ठेवून ह्या ठिकाणी कोणतं सूत्र लागू पडते त्यानुसार ते सूत्र घ्यायचे. जेव्हा आपला वाय फाईव्ह आलेला आहे तेव्हा लक्षात घ्यायचं की इथं वाय फाईव्ह आलाय म्हणजे आपल्याला वाय फाईव्हचं सूत्र वापरावं लागणार आहे. ओके, जर समजा इथं वाय फोर असेल तर आपल्याला वाय फोरचं सूत्र वापरावं लागेल. किंवा दुसरी एक पद्धत अशी आहे की दिलेलं जे सरासरी वय दाखवलेलं आहे मुलांचं, ते एकूण किती मुलांचं दाखवलंय, एक दोन तीन चार पाच, पाच जणांचं दाखवलंय म्हणून वाय फाईव्ह. ठीक आहे, मग सूत्र काय आपला, कंसामध्ये वाय मायनस वन त्याचा पाचवा पाचवा घात बरोबर, म्हणजे त्याचा सूत्र मांडताना कसं होईल बघा, five y five minus plus नंतर मायनस एक, five y four plus ten y three minus ten y two plus five y one minus y zero is equal to zero. आता वाय फाईव्ह म्हणजे काय, तर वाय फाईव्ह ची किंमत काय आहे तिथे बघून घ्यायची वाय मध्ये, ती आहे पाच पॉईंट पाच वजाला वजा पाच ला पाच, वा पाच आणि वाय फोर यांच्यामध्ये गुणाकाराचं नातं आहे म्हणून पाच गुणिले वाय फोर किती आहे सहा, पाच गुणिले सहा अधिक ला अधिक दहा ला दहा, वाय थ्री आपल्याला काढायचा आहे म्हणून जसा तसा लिहून टाकला, त्यानंतर मायनस ला मायनस दहा ला दहा, वाय टू ची किंमत किती आहे चार म्हणून दहा गुणिले चार प्लस ला प्लस पाच ला पाच, वाय वन ची किंमत किती आहे दोन पॉईंट पाच म्हणून आपण इथं दोन पॉईंट पाच लिहिलं. दोघांमध्ये गुणाकारच राहत नाही म्हणून गुणाकार टाकला, पाच गुणिले दोन पॉईंट पाच मायनसला मायनस, वाय झिरोची किंमत आहे एक म्हणून इथं एक लिहिलं, बरोबर शून्य. आता याच्यानंतर काय करायचंय की ज्यांचा गुणाकार त्यांचा गुणाकार करून घ्यायचा आहे. समजा वापस जसा तसं पाच पॉईंट पाच आपण ह्या ठिकाणी लिहिलं, त्यानंतर पाच गुणिले सहा, पाच सख तीस, मायनस तीस, प्लसला प्लस दहा वाय थ्री ला दहा वाय थ्री जे काढायचं आहे आपल्याला, त्यानंतर मायनसला मायनस दहा गुणिले चार चाळीस, अधिकला अधिक पाच गुणिले दोन पॉईंट पाच बारा पॉईंट पाच, मायनसला मायनस एक ला एक आणि झिरोला झिरो. आता काय करायचंय की जे प्लस प्लस वाले आहेत त्यांना एकत्र करून घ्यायचे. बारा पॉईंट पाच आणि पाच पॉईंट पाच अठरा, त्यानंतर मायनस वाले तीस अधिक चाळीस आणि आणि मायनस एक, हे सगळ्यांना एकत्र केलं, तीस आणि चाळीस सत्तर आणि एक एकाहत्तर, मायनस एकाहत्तर. आता अठरा मधून मायनस एकाहत्तर गेले ते आले मायनस त्रेपन्न, अधिकला अधिक दहा वाय थ्री काढायचा तसा तसा लिहून टाकला, बरोबर शून्य. आता मायनस त्रेपन्न अधिक दहा y three is equal to zero हे केल्यानंतर आपल्याला ज्याचं काढायचं ते तसंच कॉन्स्टंट तिथंच ठेवून दिलं आणि हे मायनस त्रेपन्न तिकडं टाकून दिले बरोबर चिन्हाच्या, तर ते मायनसचं होईल प्लस आणि हे दहा जे गुणाकारात आहेत ते भागाकारात जातील बरोबर चिन्हाच्या तिकडं जाताना ते चिन्ह बदलणार नाही. त्रेपन्न भागिले दहा म्हणजेच पाच पॉईंट तीन, म्हणजे वाय थ्री ची किंमत पाच पॉईंट तीन ही येते. म्हणजे तीस ते पस्तीस या वयोगटातील मातेच्या वयाच्या मुलांच्या मुलांची सरासरी ही पाच पॉईंट तीन आहे हे आपल्याला सिद्ध करता येतं. एखाद्या वर्षाची आकडेवारी दिल्यानंतर त्याच्या आधारावर मधल्या एखाद्या वर्षाची आकडेवारी माहीत नसेल तर आपण ती ह्या पद्धतीने माहीत करून घेऊ शकतो. ओके, समजलं?